नमस्कार शेतकरी मित्रांनो, यूट्यूब चॅनल हा जो प्लॉट बघत आहे, ह्या प्लॉटला शेतकरी मित्रांनो फक्त 50 दिवस कंप्लीट झालेले आहेत. ही BSF कंपनीची रुशान व्हरायटी आहे. ही नर्सरीमध्ये बी देऊन नर्सरी करून शेतकरी मित्रांनो हा प्लांटेशन केलेला आहे. हा प्लॉट नाशिकचा आहे. या प्लॉटचे आपण ऑनलाईन कन्सल्टिंग केलेलं आहे. व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याला जे फोटो येतात त्याच्यावरती आपण पाहून जे नियोजन देतो, शेड्यूल देतो 15 दिवसाचे, ते शेतकऱ्यांना तंतोतंत शेतकरी मित्रांनो वापरल्यानंतर सुंदर असे रिझल्ट आहे. प्लॉटवरती जबरदस्त ग्रीनरी, वाढ, फुलकळी, सेटिंग असे सुंदर असं शेतकरी मित्रांनो नियोजन झालेले आहे. पहिला तोडा पण शेतकरी मित्रांनो ह्याचा झालेला आहे. यावर्षी मार्केटमध्ये कारली प्लॉट सक्सेस करणं म्हणजे शेतकरी मित्रांनो या टेम्परेचरमध्ये जोखमीचे काम होते, पण आपण जे नियोजन दिलं तर ते शेतकऱ्यांना तंतोतंत फॉलो केल्यानंतर सुंदर असे रिझल्ट शेतकरी मित्रांनो तुमच्यासमोर दिसत आहेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून ह्या शेतकऱ्याचे नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता पण दिलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना सर्व भाजीपाल्याचे ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचे आहे त्याने त्या शेतकऱ्याशी कॉन्टॅक्ट करून मग शेतकरी मित्रांनो आपल्याकडं प्लॉट बुकिंग करून घ्या. बुकिंगसाठी पण आपण नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करून आपला प्लॉट शेतकरी मित्रांनो पावसाळी हंगामासाठी लवकरात लवकर बुकिंग करून घ्या. सुंदर असं आपण नियोजन देतो. प्रामुख्याने वांगी पीक, कारली पीक, मिरची पीक अशा ह्या पिकांचे आपण तिन्ही पिकांचे महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. कन्सल्टिंगच्या माध्यमातून सुंदर रिझल्ट शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. आपला यूट्यूब चॅनल व्हिजिट करा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचे ज्या ज्या आपण पिकाचे ऑनलाईन कन्सल्टिंग केले त्यांचे व्हिडिओ आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून आनंदी समाधानी शेतकऱ्यांच्या आपण शेतकरी मित्रांनो मुलाखती लावले. त्या मुलाखतीमध्ये शेतकऱ्यांचा नंबर, प्लॉट असं सविस्तर माहिती आपण यूट्यूबच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो दिलेले आहे. त्यामुळे एक वेळ आपला यूट्यूब चॅनल व्हिजिट करा. सुंदर असे आपण शेतकऱ्यांचे आपण जे प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत त्या प्रतिक्रिया आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर ठेवलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना सर्व भाजीपाल्याचे ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचे, कन्सल्टिंगसाठी नंबर आता स्क्रीनवर दिसेलच. त्या नंबरवरती शेतकरी मित्रांनो कॉल करून आपला प्लॉट पावसाळी हंगामासाठी बुकिंग करा. सुंदर असे शेतकरी मित्रांनो आपण कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न हा आपला आणि माझा यूट्यूब चॅनलचा उद्देश शेतकरी मित्रांनो महाराष्ट्रभर काम करताना आपण पार केलेलाच आहे. त्यामुळे लवकरात लवकर आपला प्लॉट बुकिंग करून घ्या. शेती तुमची आणि जबाबदारी माझी ह्या तत्वावर शेतकरी मित्रांनो आपण काम करतो. त्यामुळे लवकरात लवकर आपला प्लॉट बुकिंग करून घ्या आणि निश्चिंत राहा. आणि आपल्या प्लॉटची जर शेतकरी मित्रांनो ही आवडली तर लाईक करा. व्हिडिओ आपण जे भाजीपाला शेतकरी करतात त्यांच्याकडे शेअर करा. कमेंट करून प्लॉट कसा आला आहे, काय आला याच्याबद्दल शेतकरी मित्रांनो आपला अभिप्राय देत चला. सुंदर असा शेतकरी मित्रांनो प्लॉट आहे. कुठेही व्हायरस समस्या नाही. 42 टेम्परेचरमध्ये सुंदर असं आपण जे व्हायरसचा असू दे, प्लॉट वाढीसाठी असू दे, फुलकळीसाठी असू दे, जे नियोजन दिलं, जे औषधं दिली ते शेतकऱ्याला तंतोतंत वापरलं तर सुंदर असा रिझल्ट शेतकरी मित्रांनो तुमच्यासमोर दिसत आहे.
कुठेही शेतकरी मित्रांनो व्हायरस समस्या नाही, कुठेही काय नाही, कळी ड्रॉपिंग नाही. सुंदर असं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. ते वापरल्यानंतर सुंदर असे रिझल्ट शेतकरी मित्रांनो तुमच्यासमोर आहेत. धन्यवाद. मी व्हिडिओ थांबवतो.